सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
nashik महानगरपालिका nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
nashik कळवण रस्त्यावर अपघातात पती पत्नी ठार. दिंडोरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील nashik कळवण रस्त्यावरील वलखेड फाटा येथे झालेल्या आयशर व कार यांच्या झालेल्या अपघातात करंजवण येथील पती पत्नी जागीच ठार झाले, तर मुलगी गंभीर जखमी झाली आहे. जखमी मुलीला तातडीने खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून तिच्यावर उपचार सुरू आहे. वलखेड फाटा येथील वजन काट्यासमोर कार क्रमांक MH 01 BY 0691 व राधे ट्रान्सपोर्टचा आयशर टेम्पो क्रमांक MH 05 FJ 8188 यांच्यात भीषण अपघात झालाय. करंजवण येथील सतीश राजाराम बर्डे, पत्नी सुरेखा सतीश बर्डे व मुलगी समृद्धी हे तिघे कारने निळवंडी येथून नातेवाईकांना भेटून आपल्या करंजवण गावी परतत असताना सोमवारी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास कार व आयशरमध्ये झालेल्या अपघातात तिघेही गंभीर जखमी झाले. त्यांना nashik येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता पती पत्नी मयत झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं, तर मुलगी समृद्धी ही गंभीर जखमी असून तिच्यावर उपचार सुरू आहे. या घटनेने दिंडोरी तालुक्यात हळहळ व्यक्त होते. दिंडोरी पोलीस ठाण्यात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांच्या मार्गदर्शनाखाली कमलेश देशमुख करीत आहे. या घटनेने करंजवण गावावर शोककळा पसरली आहे. Jagar Jansthanसाठी प्रतिनिधी अशोक निकम, दिंडोरी.
nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात GBS ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळवून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.